या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. त्र्यंबकेश्वराच्या मंदिर परिसरामध्ये भाविकांच्या दर्शनाच्या रांगेमध्ये पिसाळलेला एक मोकाट कुत्रा शिरल्यानं एकच धावपळ माजली. रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या घटनेमध्ये तब्बल 10 जण जखमी झालेले आहेत. यामध्ये 5 चिमुकल्यांसह शाळकरी मुलांसह एका युवतीचा सुद्धा समावेश आहे. रविवार असल्यानं नाशिक इथल्या त्र्यंबकेश्वरमध्ये अगदी सकाळपासूनच भाविकांची मोठी वर्दळ सुरू होती. मंदिराच्या द्वारावर दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली होती आणि सायंकाळी भाविक जसे नंबर येत होते तसे ते पुढे सरकत होते. आपल्या लहान मुलांना सोबत घेऊन ते दर्शनासाठी रांगेत उभे होते आणि यामध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा राज्यातील भाविकांचाही समावेश होता. अचानकपणे अगदी 6 वाजण्याच्या सुमारास एका भटक्या कुत्र्याचा तिथे वावर सुरू झाला आणि तो जोरजोरात भुंकत सैरावैरा धावायला लागला. त्यानंतर इथे असणाऱ्या ज्या रांगेमध्ये जे भाविक होते त्या भाविकांच्या पायाला, हाताला त्यानं चावा घेण्यास सुरुवात केली आणि एकच गोंधळ माजला. एका पाठोपाठ एक जण जखमी झाल्यानं इथे आरडाओरड सुरू झाली आणि या घटनेची माहिती मिळताच त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धाव घेत या कुत्र्याला तिथनं पिटाळलं आणि त्यानंतर जखमी झालेल्या रुग्णांना ग्रामीण रुग्णालय इथे उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर लसीकरण करून त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या रुग्णवाहिकेतूनच सायंकाळी सर्व जखमींना नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी त्वरित जखमींवर ड्रेसिंग करून रुग्णांना उपचार देण्यात आले. शहापूर तालुक्यातील अजनू ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कदम उघडे यांच्यावर काही अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करून चारचाकी गाडी फोडून त्यांना बेदम मारहाण केलेली आहे. या मारहाणीत माजी सरपंच उघडे यांना दोन्ही पाय आणि उजव्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी प्रथम शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र दोन्ही पाय आणि उजव्या हाताला गंभीर दुखापत झाल्यानं पुढील उपचारासाठी कल्याण येथे त्यांना पाठवण्यात आलं. या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कदम उघडे हे आपल्या कामानिमित्तानं आपल्या घरून त्यांच्या मालकीची चारचाकी घेऊन सकाळी 10 वाजता निघाले होते. मात्र अजनू ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या गायधरा गावाच्या वरील चढणीला आल्यावर काही अज्ञात व्यक्तींनी त्यांची गाडी थांबवून त्यांच्यावर दगडांचा मारा केला आणि हल्लेखोरांनी कारमध्ये असलेले माजी सरपंच यांना गाडीबाहेर ढकलत आणलं आणि त्यांच्यावर हल्लेखोरांनी प्रतिकार केला. यामध्ये मोठ्या प्रमाणात ते जखमी झाले. या मारहाणीमध्ये माजी सरपंच हे गंभीररित्या जखमी झाल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आला. यानंतर या संपूर्ण घटनेचा तपास आता शहापूर पोलीस करीत आहेत.
आता पाहूया घटना नाशिकमधून. जिल्हा रुग्णालयातील नर्सिंग हॉस्टेलच्या मागे पडीक जागेमध्ये झाडाला ओढणीच्या साहाय्यानं गळफास घेत 4 मुलींची आई असलेल्या एका महिलेनं आत्महत्या केल्याचा प्रकार रविवारी उघडकीस आले. कविता उमेश अहिवळे असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. महिला आपल्या प्रियकरासोबत राहत होती आणि दोघांमध्ये वाद झाल्यानं तिनं ही आत्महत्या केली असं सांगण्यात येत आहे. घटनास्थळावरील परिस्थिती बघता महिलेनं स्वतः गळफास घेतला की तिला कोणी अशा प्रकारे लटकवलेला आहे याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. मात्र या घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह खाली घेतला. चौकशी केल्यानंतर तिची मुलगी रुग्णालयातील कुपोषित वॉर्डमध्ये उपचार घेत असल्याचं कळलं. रविवारी सकाळी ती डिस्चार्ज न घेता कुपोषित मुलीला घेऊन घरी आली आणि बहीण आणि तिच्या प्रियकरासोबत वाद झाल्याचंही या तपासात समोर आलेलं आहे. डिस्चार्ज न घेतल्यानं पेपरवर सह्या घेण्याकरता वॉर्डमधील परिचारिकेनं सकाळी 10 वाजता फोन केला. तो फोन महिलेच्या प्रियकरानं घेतला आणि हिंदी बोलत त्यानं हे सगळं सांगण्यास नकार दिला. त्यानंतर दुपारी 2 वाजता नर्सिंग हॉस्टेलच्या पाठीमागेच महिलेनं हा प्रकार केलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कल्याण जिल्हा आणि सत्र न्यायालयातील सर्व महिला वकिलांच्या नेतृत्वाखाली कल्याण पूर्वेतील 13 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार आणि खुनाचा जो गुन्हा आहे या प्रकरणात आरोपीच्या विरुद्ध लवकरात लवकर केस चालवून कायद्याच्या तरतुदीनुसार जास्तीत जास्त शिक्षा म्हणजेच फाशीची शिक्षा करण्याची मागणी कल्याण इथल्या या वकिलांनी केलेली आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्या संदर्भात वकील म्हणून या वकिलांतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला होता आणि यावेळेस या सर्व वकिलांनी ही मागणी केलेली आहे. लग्नानंतर मुलबाळ होत नसल्यानं धुळ्याहून एका MBA झालेल्या महिलेनं नाशिकच्या जिल्हा रुग्णालय गाठून शनिवारी बाळंत आईची दिशाभूल करीत नवजात गोंडस बाळाला पळवून नेल्याची घटना उघडकीस आली. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं अवघ्या 12 तासात बाळ चोरी प्रकरणाचा छडा लावला आणि दिंडोरी येथून या संशयित महिला, जिचं नाव आहे सपना मराठे, हिला ताब्यात घेतलेला आहे. तिच्याकडून बाळाची सुखरूप सुटका करत जिल्हा रुग्णालयातील सुमन अब्दुल सलाम खान या तिच्या मातेकडे या बाळाला सोपवण्यात आलेला आहे. नाशिकचे दिंडोरी हे माहेर असलेल्या मराठे हिला नाशिक जिल्हा आणि शहराची माहिती होती आणि त्यामुळे तिनं धुळ्याहून नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात येण्याचा बेत आखला आणि अपत्य प्राप्त होत नसल्यानं तिनं सासरी स्वतः गर्भवती असल्याचा बनाव केला होता. ती माहेरी चालली असं सांगून तिनं नाशिक गाठलं. जिल्हा रुग्णालयात 3 दिवस ती प्रसूती पश्चात कक्षामध्ये वावरत सुद्धा होती आणि नुकत्याच 2 महिलांनी इथे बाळांना जन्म दिला होता.
एका महिलेसोबत नातेवाईक असल्यानं तिनं तिच्याशी जवळीक निर्माण केली नाही. मात्र सुमन खान ही महिला एकटी होती, त्या बाळाला तिथनं लंपास केलं होतं. मात्र अवघ्या 12 तासामध्ये पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला आणि बाळ ताब्यात घेतलं. तसंच आता पुढील कारवाई सुद्धा पोलीस करीत आहेत. तसंच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.